नमस्कार, Thinkbankच्या बिहाइंड the scenes मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. कोरोनाबद्दल आपण बोलतोय, वेगवेगळे इंटरव्ह्यू वर्क फ्रॉम होम चालू आहेत, पण कोरोनाच्या पॅन्डेमिक बरोबरच आर्थिक पॅन्डेमिक येते का काय अशी परिस्थिती तयार झाली आणि त्याविषयी आज आपण बोलणार आहोत आर्थिक सल्लागार भरत पाठक सरांशी. भरत पाठक सरांचे इंटरव्ह्यू आणि विविध कार्यक्रम आपण Thinkbank वरती बघितले, पण आजच्या कार्यक्रमाचा फोकस हा अर्थातच आत्ता नक्की आर्थिक क्षेत्रात काय घडतंय कोरोनामुळे आणि भविष्यात काय घडेल, त्याला कसं सामोरं जायचं हा असणार. सर, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की एवढी सगळी पडझड होऊन सुद्धा अजून शेअर मार्केट बंद का केलेलं नाही? अशी एक डिमांड होते की शेअर मार्केट सुद्धा इतर सेवांसारखे 8 दिवस 15 दिवस बंद करायला हवे होते. तुमचं काय मत?
शेअर बाजार हे एक माध्यम आहे आणि जसे आपण बँकेत पैसे ठेवतो किंवा इतर कुठल्याही मालमत्तेमध्ये पैसे ठेवतो, तसे बऱ्याच लोकांची मोठी सेव्हिंग्ज आणि विशेषतः डेव्हलप्ड कंट्रीज मधल्या लोकांची बरीचशी बचत ही शेअर बाजाराच्या माध्यमातून असते.
ओके.
आणि जेव्हा त्यांना स्वतःला अडचण येते, जेव्हा त्यांना त्या पैशाची जरूर आहे, तेव्हा ते पैसे काढण्याचा मार्ग जर बंद केला तर ते त्यांच्या दृष्टीने चुकीचं होतं, थोडंसं गैरसोयीचं होतं.
अच्छा.
अमेरिकन शेअर बाजाराच्या 223 वर्षाच्या इतिहासामध्ये फार कमी अशा वेळा आलेल्या आहेत की जेव्हा त्यांनी शेअर बाजार बंद केलेला आहे.
बर.
1914 मध्ये म्हणजे पहिल्या महायुद्धाच्या वेळी एक मोठ्या सलग काळासाठी शेअर बाजार बंद होता.
हा. हो.
म्हणजे जवळजवळ 4 महिने शेअर बाजार बंद होता. पण तेव्हाची परिस्थिती खूप वेगळी होती. म्हणजे आपण 100 पेक्षा जास्त वर्ष आधीची गोष्ट बोलतोय. 1933 मध्ये जेव्हा फ्रँकलिन रुझवेल्ट यांनी सगळ्या अमेरिकन अर्थव्यवस्थेचा बदल घडवून टाकला, तेव्हा सुद्धा फक्त एक आठवड्यासाठी शेअर बाजार बंद केला होता.
बर.
कारण तेव्हाची आपल्याला परिस्थिती माहित नाही. अमेरिकन डॉलर 60% डेप्रिशिएट झाला होता, डिव्हॅल्यू झाला होता.
बर.
सोन्यावरती खाजगी मालकी चालणार नाही, सगळं सोनं सरकार जमा करायला लागेल, एवढ्या मोठ्या प्रकारची घडामोड तिथे झाली होती. 1929ची जे ग्रेट डिप्रेशन म्हणतात, महामंदी, त्यावेळी आलेला हा निर्णय होता.
हो.
आणि तरी सुद्धा फक्त 7च दिवस शेअर बाजार तेव्हा बंद होता.
हो.
यानंतर अशी मोठी घटना शेअर बाजार बंद असण्याची अगदी तुरळक वेळा झालेली आहे. म्हणजे आपल्याला आठवेल की 9/11 वर्ल्ड ट्रेड सेंटर पडलं आणि आपल्याला माहिती आहे की सगळा फायनान्शियल सेक्टर हा वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये त्यांचे बऱ्याचशा जणांची ऑफिसेस होती.
हो. हो.
तरी 7 ते 8 दिवसात शेअर बाजार पुन्हा चालू झाला होता.
हो.
आणि म्हणजे शेअर बाजाराचे
Sample complete. Ready to continue?